नमस्कार, माझं नाव आरती हळदणकर आणि ही माझी आई.
नमस्कार, मी अरुंधती झाटे.
तुमचं आमच्या चॅनलवर स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Malvani food fiesta. आज आपण बनवतो सा सांडग्याची आमटी. Sandge हे कुवाळो किसून आणि उडदाच्या डाळीपासून बनवतात. तुमच्याकडे हे नसतील तर तुम्ही बाहेरचे Sandge पण वापरू शकता. आता गोव्यामध्ये आणि मालवणमध्ये मासे हे हवेच, पण श्रावण महिन्यात जेव्हा हे लोक मासे खाणार नाहीत, जेव्हा आम्ही लोक सारस्वत मासे खाणार नाही, तेव्हा ही सांडग्याची आमटी आम्ही घरी बनवतो. सांडग्याची आमटीचं बनवण्याची पद्धत थोडीशी माशाच्या आमटीसारखीच आहे, पण ही सांडग्याची आमटी जास्त करून श्रावणात किंवा जेव्हा शिवराक जेवण असतात तेव्हा आम्ही बनवतो. सांडग्याच्या आमटीसाठी लागणारा साहित्य ह्या आहे. हे असत Sandge, हे कोवाळ्यापासून बनवतात. आता गोव्यामध्ये आम्ही हे आता घरी बनवून घेतले सर, तर कुवाळ्याचो किस आणि उडदाची डाळ एकत्र वाटून ते Sandge सुकवून घेतले सर. पण तुमच्याकडे घरी बनवलेले नसतील तर तुम्ही बाजारातून विकत आणलेले Sandge पण वापरू शकता. आता असं ह्या खोबरा, ह्या खोबरा ह्याचो नारळाचं दूध आपण काढतो म्हणजे रस काढतो, तसो रस काढून घेवचो आह. त्याच्यानंतर ह्या नारळाची गोळी करून घेवची. ह्याच्यात आपण नारळ, खोबरा, मिरी आणि धणे एकत्र वाटून बारीक वाटून आणि कांदो ह्या एकत्र बारीक वाटून घेतलो सा. त्याच्यानंतर ह्यो फोडणीसाठी बारीक चिरलेलो कांदो, तेल, हळद, लाल मिरची पावडर, मीठ आणि चिंचेचो कोळ. गॅसवरती एक कढई ठेवून आता आपण सांडग्याची आमटी करून घेतलो सा. तर कढईमध्ये पहिला आपण कढई तापली की थोडा तेल घालतलो सा. तेल जरा तापला की त्याच्यात Sandge टाकून बरे परतून घेतलो सा, जराशे कुरकुरीत होईपर्यंत. हे बघा, Sandge जराशे असे भाजले आणि त्या खरपूस वास येऊन जरा लालसर झाले की आपण हे Sandge काढून घेतलो सा एका वाटीत.
वाह, काय खमंग वास येता. तुमका येत नसतं पण माका मात्र मस्त खमंग वास येत असा. आता त्याच तेलात आपण फोडणीचो कांदो घालतलो असा आणि कांदो जरासो लाल होईपर्यंत परतून घेतलो. कांदो बघा जरासो लालसर झालो की आता आपण त्याच्यावर परत ते तळलेले Sandge घालतलो असा. आता आपण त्याच्यात घालतलो असा लाल मिरची पावडर. तुमका तिखट चमचमीत आवडत असत तर जास्त घाला लाल मिरची पावडर, नाहीतर तुमच्या चवीप्रमाणे घालायची. मग आपण घालतलो असा हळद, मीठ आणि आपण आता घालतलो नारळाचो पातळ काढलेलो रस. आता जरा ढवळून घ्यायचा. हो बघा, असो रस उकळूंक लागलो आणि Sandge जर असे शिजले की आता आपण त्याच्यात चिंचेचो रस घालतलो असा आणि परत जरा उकळून दितलो. आता परत रस उकळूंक लागलो की आपण त्याच्यात कांदा खोबरो, कांदो खोबरा, मिरी आणि धणे ह्याचा केलेला वाटण घालतलो असा आणि परत जरा ढवळून उकळून दितलो. ह्याच्यात ती गोळी घातल्यानंतर जास्त उकळायची नाही, जास्त उकळली तर आमटी फुटू शकता. म्हणून जराशी उकळली की गॅस बंद करून आमटी भांड्यात काढून घ्यायची आणि झाली तयार आपली सांडग्याची आमटी मस्त भाताबरोबर खाऊन.
ही बघा तयार झाली मस्त सांडग्याची आमटी. ही गरम गरम सांडग्याची आमटी तुम्ही भाताबरोबर खाऊ शकतात आणि छान ती लागता. भाकरी बरोबर पण बरी लागतली, पण भाताबरोबर एकदम बेस्ट लागता. तर तुम्ही बनवा ही सांडग्याची आमटी आणि मस्त गरम गरम भाताबरोबर खा.
आमच्या चॅनलवर असेच छान छान व्हिडिओ बघत राहण्यासाठी आमच्या व्हिडिओक लाईक करा आणि आमच्या चॅनल का सबस्क्राईब करा.